नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुहास, Vikas hi-tech Nursery Tung. आपण पाहू शकता की आता येणार हंगाम हा दसरा दिवाळीचा आहे. त्याबरोबर जसं दसरा दिवाळी म्हटलं की फुल लागवडीचा किंवा झेंडू लागवडीचा काळ म्हणजे त्यासाठी ओळखला जातो. ह्या काळामध्ये नवीन या बघू शकतो आपण झेंडू लागवडी अतिशय मोठ्या प्रमाणात यात होतात. त्याचबरोबर महत्त्वाचा विषय कसा आहे, जे शेतकरी बरेच वर्ष अनेक वर्ष किंवा मोठे मोठे शेतकरी आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ म्हणजे महत्त्वाचं कारण की त्या शेतकऱ्यांसाठी माहिती आहे की कुठल्या कालावधी आपण झेंडू लागवड केली तर आपल्याला नक्की उत्पादन मिळू शकतं किंवा जो पाहिजे तो नफा आपल्याला मिळू शकतो. पण याचबरोबर असं होऊ शकतं की दसरा दिवाळी म्हटलं की अनेक नवीन शेतकरी असतात किंवा नवीन छोटे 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 शेतकरी किंवा मोठे शेतकरी या कालावधीत लागवड करत असतात. पण त्या शेतकऱ्यांना काही वेळ लक्षात येत नाही की बाबा आपण नेमकं कोणत्या सीझनला किंवा कोणत्या दिवसात किंवा किती दिवस आधी आपण लागवड केली तर आपल्याला बाबा जे पाहिजे ते अपेक्षित उत्पादन आहे किंवा जे अपेक्षित आपल्याला जे रेट मिळणार आहे ते रेट पाहिजे असेल तर ते मिळणार नाही. त्यासाठी शेतकरी बांधवांनो नक्कीच आपण झेंडू लागवड करत असताना आता आपण उदाहरण पाहू शकला तर आपल्याला दसऱ्याच्या आधी किंवा घटस्थापनेच्या आधी, आता घटस्थापना आपली यावेळी त्या तीन ऑक्टोबरला येत्या, त्याच्या आधी आपल्याला साठ ते सत्तर दिवस लागवड करणं गरजेचं आहे. कारण कारण ह्यासाठी सांगतो की शेतकरी बांधवांनो तुम्ही साठ ते सत्तर दिवस आधी लागवड जर केली तर नक्की तुम्हाला त्या दिवसामध्ये म्हणजे नेमकं आपल्याला तुम्हाला घटस्थापनेच्या वेळेला नक्की उत्पादन म्हणजे आपल्या तुमच्या त्या नुकताच त्यावेळी दोन ते तीन तुमचे तोडे झाले असतील त्यावेळी नेमका प्लॉट आपला भरत आला असतो, फुलं उत्पन्न जास्त मिळत असते, कळ्या संख्या जास्त असते, त्यामुळे उत्पादन नक्कीच मिळणार. त्या कालावधीमध्ये दसऱ्या घटस्थापनेपासून आपल्या दसऱ्यापर्यंत हा कालावधी तुम्हाला फुलाची संख्या किंवा उत्पादन जे असते ते नक्की जास्त मिळून जाणार. त्यानंतर आपण बघू शकतो घटस्थापनेपासून दिवाळी म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तर यावेळी दिवाळी आपली एक नोव्हेंबरला आलेली आहे. या कालावधीमध्ये म्हणजे दिवाळीला आपला प्लॉट शेवट स्टेजला किंवा शेवट त्या देखील आपल्याला कालावधीत फुलसंख्या प्लॉटला जास्त असते. त्यामुळे शेतकरी बांधव नक्की तुम्ही ह्या कालावधीत जर लावला तर विचार करू शकता की आपल्याला म्हणजे त्या मधल्या काळात असेल फुलांचे जे उत्पादन पाहिजे ते नक्की तुम्हाला जास्त प्रकारे मिळू शकतं. त्या शेतकरी बांधव नक्कीच तुम्ही येणाऱ्या म्हणजे आता आज बघू शकता की आज मी आता व्हिडिओ करतोय, आज एक जुलै तारीख आहे. येणाऱ्या आपल्याला पंधरा ते वीस दिवसामध्ये आपल्याला झेंडू म्हणजे उदाहरणार्थ आता येणाऱ्या वीस जुलैपासून ते तुम्हाला दहा ऑगस्टपर्यंत लागवड करणं गरजेचं आहे. कारण ह्या कालावधीतच म्हणजे तुम्ही जर लागवड केली तर नक्कीच तुम्हाला जे आपलं पुढचं ध्येय आहे की पुढचं उत्पादन मिळवायचं आहे ते नक्की तुम्हाला जास्त मिळू शकतो. पण शेतकरी बांधवांना बऱ्याच वेळा आता अशी अडचण होऊ शकते की आता पाऊस चालू तुम्ही बघताय म्हणजे पावसात कधी पाऊस दोन दिवस येतो किंवा येत नाही, त्यामुळे शेतकरी बांधवांना आता बेड तयार करणं म्हणजे वीस तारखे ते तीस तारखेला आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. त्यासाठी काही शेतकरी अडचण येते की बाबा त्या काळात जर अचानक पाऊस झाला येणाऱ्या आठ दिवसामध्ये किंवा येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जर पाऊस झाला तर शेतकरी बांधवांना लागवड करण्यासाठी तुमच्याकडे बेड उपलब्ध नसेल किंवा बेड तयार नसेल तर शेतकरी बांधवांना तुम्ही नक्की आता काळजी घेऊ शकता की आता ह्या चार आठ दिवसामध्ये नक्कीच तुम्ही आपल्या शेतीची मशागत करून खतं लागवड टाकून बेड तयार करून ठेवला तर नक्कीच तुम्हाला वीस ते तीस जुलैमध्ये लागवड करता येईल व तुम्हाला अपेक्षित जे उत्पादन आहे किंवा अपेक्षित जो काळ आहे तो तुम्हाला नक्कीच सापडेल. त्यासाठी शेतकरी बांधवांनो नक्की काळजी घ्या, तुम्हाला जास्त उत्पादन पाहिजे व योग्य पिरियड पाहिजे, चांगला दर पाहिजे. कारण दिवाळीनंतर आपण पाहू शकतो की दिवाळीनंतर हे फुलाचे दर हे कमी जास्त होत असतात, त्यामुळे दसरा घटस्थापनेपासून दिवाळीपर्यंत रेट नक्की चांगला राहणार आहे. त्यासाठी शेतकरी बांधवांनो तुम्हाला हे पुढचं जर नक्कीच आपल्याला उत्पन्न चांगलं घ्यायचं असेल, चांगला पैसा मिळवा असेल तर येणाऱ्या वीस जुलै ते तीस जुलैपर्यंत तुम्ही नक्की लागवड करा.
त्यासाठी शेतकरी बांधवांनो, नक्कीच तुम्ही आता येणाऱ्या काळात या चार आठ चार आठ दिवसामध्ये शेतीची मशागत करून घ्या, र- बेड तयार करून घ्या व गेले वीस ते तीस जुलैपर्यंत नक्कीच झेंडूची लागवड करून घ्यावी. धन्यवाद.